मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले. आम्ही आता या ठिकाणी वडापाव घ्यायला आलोय. माऊली बसलाय मध्ये. हे बघा किती शांत बसला. काय करतोय माऊ?
Kinder Joy खातोय.
Kinder Joy कोण दिलं?
आ त्या काकांनी दिलं.
कोणी दिलं? काकांनी दाखव. फोडून देऊ का?
हा.
दे, मी फोडून देतो.
तू फोडला काय निघालं?
काय निघालं?
अहो, स्कूटी.
स्कूटी निघाली. तर बघा Kinder Joy मध्ये निघाली ही स्कूटी.
स्कूटी.
कोणती गाडी काय माहिती? स्कूटी नाही रे, कोणती तरी गाडी, मोटरसायकल.
स्कूटी. हा मोटरसायकल येते.
आणि त्याच्यामध्ये काय निघतं?
Kinder Joy.
Kinder Joy गोड असतं का ते?
हा
गोड असतं.
पप्पा बोला, पप्पा फोडून द्या ना.
Kinder Joy सोबत हा चमचा दिलाय.
नाही निघत.
फोडून देऊ?
हा.
घरी गेल्यावर खाल्ला असतं ना.
स्कूटी नाही ना, इथं खायचं. सोडा.
Kinder Joy मध्ये निघालंय. काय असतं शेंगदाणे? काय असतं हे?
शेंगदाणे.
तर मित्रांनो, वडे व्हायला अजून पाच मिनिटं बाकी आहे. तोपर्यंत या कॅरी बॅगमध्ये आपल्याला मिळालंय दूध पिशवी आणि दही घेतलं. घरी जाऊन ताक बनवायचंय. तर माऊली तोपर्यंत इथं बसलाय वडे होईपर्यंत.
नाही पडलं.
खाली नको सांडू. या शॉपचं नाव आहे साई मिठास. या दुकानामध्ये बघा फ्री वायफाय पण मिळतं.
अजून आहे.
माऊलीची संपलं ते Kinder Joy.
संपलं नाही अजून आहे.
अजून आहे का?
हा.
हात सगळे चिकट चिकट करून टाकले माऊलीनी.
हात घालून बांधतो मी याच्यात. खूप थंडी झाली आहे.
काय थंड आहे दूध पिशवी?
हा वा, खूप थंडी. तुम्ही हात लावता ना.
हा थंड आहे नाही काय? माऊलीला इतकी भूक लागली पण अजून त्याला वडापाव खायचा आहे म्हणून बसलाय शांत.
वडापाव खायचाय.
वडापाव व्हायला अजून दोन तीन मिनिटं बाकी आहे. फायनली वडे दिले आता या कॅरी बॅगमध्ये. माऊली गेलाय हात धुवायला का पाणी प्यायला गेलाय बघा या ठिकाणी. पाणी प्यायचंय माऊ? खूपच ताण लागली वाटतं. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी.
उडी.
बराच वेळ झाला.
पप्पा,
काय?
दूध पिशवी.
अरे हा, दूध पिशवी. बरं झालं माऊलीने आठवण दिली. दूध पिशवी इथंच विसरून गेलो असतो नाही तर. चल हात पकड.
पण दूध पिशवी तर झाली. पाव घेऊन येतो वडापाव.